सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुन्या भांडणाची कुरापत काढून नात्यातीलच जमावाने लोखंडी गजासह लाकडी दांडकाने मारहाण केल्यामुळे 40 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सिन्नर तालुक्यातील पाथरे येथे गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी वावी पोलिसांत 13 जणांविरोधात खून आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमनाथ भाऊसाहेब आदमाणे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सोमनाथ आदमाणे हा कुटुंबासमवेत पाथरे बुद्रुक शिवारात राहत होते. शुक्रवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास आदमाणे कुटुंबीय जेवण करून झोपण्याच्या तयारीत असताना गावातील रहाटळ कुटुंबातील व्यक्तींनी जमावाने येत घराचा दरवाजा तोडला आणि घरात घुसून कुटुंबातील सदस्यांना मारहाण लाकडी लोखंडाने केली. दांडे, पाईप, लोखंडी गजाने मारहाण केल्यामुळे आदमाणे गंभीर जखमी झाले. कोपरगाव येथे खासगी रुग्णालयामध्ये त्यांना नेण्यात आलं, मात्र तेथे त्यांचा पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला. तर पुढील तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार करत आहे. दोघेही नात्याने नातलग होते. 4-5 महिन्यांपूर्वी सोमनाथ आदमाणे यांच्या वैजापूर तालुक्यातील मामाच्या मुलाने रहाटळ कुटुंबातील एका मुलीला प्रेम प्रकरणातून फुसलावून पळवून नेलं. त्यावरून दोन्ही कुटुंबात वाद झाले. सोमनाथ यांची या प्रकरणात साथ असल्याचा संशय असल्यामुळे याच प्रकरणावरून पुन्हा शुक्रवारी वाद उफाळला आणि त्यातच झालेल्या मारहाणीमध्ये सोमनाथचा बळी गेलाय. त्यामुळे सिन्नर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.